मित्रांनो, मी आहे Rohan kamble, आपलं स्वागत आहे रोहण्याच्या ब्लॉगमध्ये. आता मी तुम्हाला एक मुद्दा म्हणणार आहे की कोल्हापूरमधील जैन मठमधील नांदणी या मठामध्ये नांदणी येथे महादेवी हत्तीने हिला कोल्हापुरातून नेलेले आहे. तर ही गेली 40 वर्ष झालं कोल्हापुरातच आहेत. एवढी 40 वर्ष तिचा लळा लागलेला आहे, लोकांनाही तिचा लळा लागलेला आहे आणि तिला नेलेलं आहे. त्यामुळे कोल्हापूरकर आता परत येणार आहेत आणि यासाठी QR code दिला आहे. आपलंही जर नांदणीला आपल्या कोल्हापूरमध्ये आणण्यासाठी मत असेल तर यामध्ये स्कॅन करा. कोल्हापुरात नांदणी आता परत येणार आहे. कोल्हापूरकरांचा मोर्चा कोल्हापूर घेतलं, कोल्हापूर म्हटलं की संपला विषय. कोल्हापूरच्या नादाला लागून चालत नाही. त्यामुळे आता कोल्हापुरात नांदणी आता नांदणीमध्ये महादेवी हत्ती ही आता परत आणणार आहेत आणि त्यामुळे कोल्हापूरकरांनी जिओवाल्यांना एक दणका दिलेला आहे. कोल्हापूरमधील जवळजवळ 1 लाख जिओचे कार्ड बंद करण्यात आलेले आहे. त्यामुळे अंबानीला हा मोठाच्या मोठा दणका दिला आहे. जिओचे सिम कार्ड पोर्ट करून अंबानीला आपण कोल्हापुरांची ताकद दाखवून दिलेली आहे आणि आता लवकरात लवकर माधुरी आपल्यामध्ये लवकर परत येणार.